मंत्री छगन भुजबळ येवला दौरा येथे आले असता पत्रकारांनी विविध प्रश्नावर प्रश्न विचारले असता आमदार कांदे यांच्यावर प्रश्न विचारल्यावर मंत्री भुजबळ यांनी काय म्हटले बघूया.
आमदार सुहास कांदेंनी असं सांगितलं की बुवा भुजबळांचे कार्यकर्ते जे आहे नांदगावमधील पुराव्यासह त्यांनी दाखवलं आणि काल त्यांना बावनकुळेंनी भेटायला बोलवलं होतं, काय सांगता?
मला काय माहिती नाही, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं. आम्ही आमचं काम करतो आहोत. ते नांदगावमध्ये असेल, ते येवल्यात असेल, लासलगावमध्ये असेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महायुतीचं जे काही काम आम्हाला करायचं आहे ते आम्ही करतो आहोत. पंकज भाऊसुद्धा दोन तीन दिवस जे आहेत तिथं गावोगाव फिरत होते, हे तुम्हाला माहिती आहे. इथे सुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते आहेत भारती ताईंबरोबर वेगवेगळ्या गावामध्ये, लहान लहान गावामध्ये मीटिंग्स घेत आहेत गावकऱ्यांच्या, छोट्या छोट्या शहरांमध्ये प्रचार फेरीसुद्धा करतात. आम्हाला काम कसं करावं निवडणुकीचं याची आम्हाला चांगली कल्पना आहे, त्याचा अनुभवसुद्धा आमच्या लोकांना आहे, त्याप्रमाणे आम्ही आमचं काम करतो. आता ते काय म्हणतात त्याच्याकडे मी काय जास्त लक्ष द्यायची मला तरी आवश्यकता वाटत नाही. आणि मला असं वाटतं की त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करावं. दोघांनी मिळून जे आहे भारती ताई पवारांचं जे आहे मताधिक्य कसं वाढेल याची आपण काळजी घेऊया.
भुजबळ कांदे हा वाद कधी संपणार?
आमचा काही वादच नाही आहे. आमचा वाद फक्त जे आहे, वाद असं नाही, मागणी आहे की आमचे जे कांदे म्हणजे ऑनियन मार्केटचे कांदे, समजलं ना, लासलगाव मार्केट असेल तर येवला मार्केट, त्या कांद्याला हे नेहमी नेहमी एक्सपोर्ट बंद करतात, कधी चालू करतात, कधी काय. त्याऐवजी जे आहे ना तुम्ही काहीतरी एक हमी भाव आम्हाला ठरवून द्या, काय तेवढे पैसे आमच्या शेतकऱ्यांना कमीत कमी मिळाले पाहिजेत. मग तुम्ही मानवनिर्मित जे काही तुम्हाला बंधन टाकायचे असतील ते मोकळे आहेत. परंतु एकीकडे जे आहे आसमानी संकट येतात, त्याच्यामध्ये शेतकरी जो आहे हा अडचणीत येतो आणि चांगलं पीक आलं तर तर जे आहे मी याला मानवनिर्मित म्हणतो, कारण एक्सपोर्ट चालू आहे आणि मध्येच तुम्ही तो धंदा बंद केला म्हणजे तो मानवनिर्मित आडकाठी ती झाली. तर हे करताना जे आहे आपल्या लोकांनी, शासनानं आम्ही त्यांना सांगणार आहोत की ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं करा, पण शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, ते नुकसान भरून देण्यासाठी काहीतरी जे आहे फॉर्म्युला तयार करा आणि मग करा ना. शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये. सहाशे हजार रुपये क्विंटलचा जर खर्च असेल आणि सहाशे रुपये सातशे रुपये जर शेवटी येत असेल, ते न येता गाडी भाडा अंगावर येत असेल आणि बाहेर फेकून द्यावं लागेल, तर शेतकरी मग काय करणार? तर आम्हाला जसं तुम्ही तांदूळ, गहू, इतर धान्य जे आहे त्यांच्या बाबतीमध्ये एक हमीभाव ठरवून दिलेला आहे आणि त्याप्रमाणे जे आहे तुम्ही खरेदी पण करता त्या हमीभावानुसार, शेतकरी पण तुम्हाला देतात किंवा विदर्भ आणि जिथे जिथे आपण भात पिकवतो, ज्याला धान म्हणतात विदर्भामध्ये, त्यांना हमीभाव तर आहेच, पण त्याचबरोबर राज्य सरकारकडून बोनस किंवा इन्सेंटिव्ह सुद्धा दिला जातो चाळीस हजार रुपयापर्यंत. एका हेक्टरला वीस हजार, दोन हेक्टरला चाळीस हजार, म्हणजे त्यांचा हमीभाव हा वेगळा त्यांना मिळतो. अधिक दोन हेक्टरचे चाळीस हजार रुपये प्रत्येक धानाच्या शेतकऱ्याला मिळतात प्रोत्साहनपर भत्ता म्हणून. म्हणताना अशी काहीतरी योजना कांद्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला करता येईल का याचा विचार करावा. बाकीच्या कांद्यांचा काही विचार करायचा गरज नाही.
सर, आता उद्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पिंपळगाव येथे सभा घेण्यासाठी येत आहेत आणि त्यावेळेस आपण व्यासपीठावर असणार आहात, तर या कांद्यासंदर्भात जी संपूर्ण निर्यात बंदी खुली झालेली नाही आहे, साडेपाचशे डॉलर मॅट्रिक टन त्याच्यावर निर्यात मूल्य आहे आणि चाळीस टक्के ड्युटी, या संदर्भात आपण पंतप्रधानांना काही बोलणार, चर्चा करणार?
असं आहे की मला बोलण्याची संधी मिळाली, ते आता खूप नेते खूप असणार ना स्टेजवर आणि वेळ, त्या ह्याच्यामध्ये जरा शांततेनं जर मला भेटता आलं तर मी बोलेन, नाही तर मग लेखी त्यांच्या हातात काय द्यायचं असेल ते पत्र मी त्यांना देईन आणि बोलायला मिळालं तर नक्की बोलेन. परंतु काहीतरी मार्ग कायमस्वरूपी काढला पाहिजे त्या कांदा उत्पादकांच्या बाबतीमध्ये, एवढंच माझं म्हणणं आहे.
तरी पण आपण कुठेतरी नाराज आहात महायुतीच्या ह्याच्यात, असं एक चर्चा होत असते, काय सांगाल?
चर्चा तुम्ही करता ना, आमचे कार्यकर्ते कोण चर्चा करत नाही. माझं हे दहा आठ दिवसामध्ये तिसरे चक्कर आहे इथे. परत पंकज भाऊ तर मुक्कामच मुक्कामीच होते आणि आता आमचे कार्यकर्ते पण जे आहेत, मग ते आमचे तालुका अध्यक्ष मडवे असतील, नाहीतर ते आमचे ते भवरसाहेब असतील, बाळासाहेब लोखंडे असतील, अगदी अनेक कार्यक्रम, विधानसभा अध्यक्ष आमचे वसंतराव आहेत, अशा अनेक शहरातलं त्या ते लोणारे आहेत आणि त्यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते नाव नाही घेत मी, परंतु ते एकेका गावामध्ये मिटिंग घेत आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, माझ्या मीट मग निवडणुकीला सुद्धा मी प्रत्येक गावामध्ये मिटिंग घेत नाही, हीच मंडळी करतात. मी फक्त जाहीर सभा करतो इकडे एक आणि लासलगाव भागामध्ये, बाकी फक्त त्यांना मार्गदर्शन करतो आणि हे सगळं जे आहे ते कार्यकर्ते सगळं सांभाळत असतात. मला ते शक्यही होणार नाही प्रत्येक गावात जाणं. त्यामुळे मागे मी जेव्हा त्यांना सांगितलं की विधानसभेला तुम्ही जसं माझं काम करता तसंच काम तुम्ही करायचं आहे, फक्त निशाणी कमळ म्हणून सांगायचं, बस एवढंच करायचं. त्याप्रमाणे सगळे कामाला लागलेले आहेत. ते अरुण थोरात ते पण असतात, हे गुंड आहेत ते असतात, आता किती नावं ते आम्ही घ्यायची. तिकडे पण ते डी के जगताप बी जे पीचे प्रमुख ते असतात, शेवाळे असतात.
सगळी मंडळी असतात, आमची कामं करत असतात आणि आमचं काम आम्ही करतो आहोत. काय? आणि त्याच्यामध्ये तक्रार जर कोणाला करायची असेल तर ते आमदार सांग, म्हणजे उमेदवार आम्हाला सांगते ना, इथे कमी पडते ते, त्यांचा आणि आमचा संपर्क असतो ना, किंवा त्यांचे जे प्रमुख कार्यकर्ते तेच सांगतात, त्याप्रमाणे आम्ही करतो ना. आणि मग नाराज आहे की काय, तुम्हाला माझ्या चेहरा दिसतो का नाराज वगैरे? काय तुम्ही सगळं नाराज आहे, अमुक आहे, काय नाराज काय व्हायचं आहे? काय मी स्वतःच सांगितलं नाही म्हणून मी नाराज हो का बरं व्हायचं? नाकारलं असं जर आलं असतं तर मी एक काय मला थोडंसं वाईट वाटलं असतं. आता काय वाईट वाटायचं? आता मी एवढंच क्या ना मैंने मांगा ना मुझे मिला, खतम. ते नाराज काय व्हायचं आहे?
साहेब, शेवटचा एक प्रश्न आहे की काल एक दिलीप वळसे पाटलांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांना विचारण्यात आलं होतं की ते आजारी असल्यामुळे ते प्रचारामध्ये कुठेच नव्हते, पण त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. याबद्दल तुम्ही याकडे तुम्ही कसं बघता त्यांच्या विधानाकडे?
एक आहे म्हणजे आजारी म्हणजे ते त्यांचं ॲक्स घरात ते पडल्यामुळे एक ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये दोन तीन ठिकाणचं फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळे ते बाहेर पडू शकले नाही. पण आता ते जे त्यांनी जे ते म्हटलं आहे ते मला असं वाटतं मी तीन आठवड्यापूर्वी म्हटलेलं आहे, ते आलेलं आहे सगळीकडे, म्हणजे आहे. या अर्थी त्यांच्या मिटिंग्स एवढ्या मोठ्या होत आहेत शरद पवारांच्या असेल, उद्धव ठाकरेच्या, त्या अर्थी काही एक सहानुभूती त्यांच्याबरोबर आहे हे मी म्हटलेलं आहे, ते आले सगळं. काय आता ते आता म्हणतात मी अगोदर म्हटलं एवढंच आहे. काय नाहीतर एवढी मोठ्या मिटिंग झाल्या नसत्या ना. जर सगळेचे सगळे आमच्याकडे आलेत आमदार तर मग त्यांची मिटिंग एवढी मोठी का व्हावी? तर काही सहानुभूती त्यांच्या पाठीमागे जरूर आहे आणि असणार ते, त्याच्यात काही वाद नाही. पण आता त्या सहानुभूतीचं रूपांतर मतपेटीत कसं आणि किती होत आहे ते आपल्याला चार तारखेनंतर कळेल.
दुस दुसरी एक गोष्ट की ज्या ठिकाणी तुम्हाला मागणी झालेली होती शिरूर मतदारसंघामधून तुम्ही उभं राहा, तुम्ही नकार दिला, त्या शिरूरमध्ये मतदानाचा टक्केवारी ही कमी झालेली, तुम्ही असते तिथे वाढली असती का?
असं आहे ना, असं आहे ना, काय आजीबाईंना दाढी असती तर काय असं काय म्हणतात ना, असले प्रश्न कशाला मला विचारताय? एक आहे, आता माझ्याकडे दोन दोन तीन तीन खासदारांचं काम असल्यामुळे मी नाही जाऊ शकत ना तिकडे कुठे, त्यामुळे हेच मला आता जे आहे ते हे करताना वेळ नाही तर मी कुठे कसं काय जाणार? हे बरोबर आहे. मला तर आग्रह होता तिथे शिरूरला जाण्याचा, पण मी सांगितलं की मला काही शक्य होणार नाही, कारण माझ्याकडे इकडेच दोन दोन तीन तीन खासदार, म्हणजे नाशिकचं बघायचं आहे, इकडचं बघायचं आहे, मुख्यमंत्री येतात, बाकी हे प्राईम मिनिस्टर येतात ते पहा, त्यांचे कार्यकर्ते तिकडची लाईन लावा, इकडची लाईन, प्रत्येकाचे फॉर्म भरायचे, त्यावर सुद्धा मला जायचं आहे, त्यांचे प्रचार फेऱ्या आहेत तिथे सुद्धा हजर लावायचे. तिथे लोकांना काम कमी असतं का, दोन दोन तीन तीन खासदाराचं काम करायचं म्हटल्यानंतर तिकडे ते काय धुळ्याचं ते पण माझ्याकडे येतात, भांबळे साहेब की भाऊ हे करा ते करा, त्यांच्यासाठी फोन करा मालेगावला इकडे तिकडे, हे सगळं चालू असतं. परवाच्या दिवशी अचानक आले की त्या स्वातीताई वाघ मला वाटतं ना, त्या
चित्रा वाघ, चित्रा चित्रा वाघ, स्मिता वाघ, जळगावच्या.
स्मिता जळगावच्या.
हा,
जळगावच्या स्मिता वाघ, त्यांच्यासाठी ताबडतोब व्हिडिओ करून पाठवला पाठवा, आम्ही ताबडतोब पाठवला, त्यांना मदत करा, त्यांना मतदान करा.
स्मिता.
तर हे असं आणि अनेक ठिकाणी जे आहेत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, कुठे आमचे काय नाव त्यांचं विखे पाटलांनी सांगितलं, अशा अनेक की यांना फोन करा, त्यांना फोन करा, त्यांना फोन करा, त्या सगळ्यांना फोन करायचं काम चालूच आहे आमचं. जिथे जिथे आम्हाला वाटतं की बाबा एखादा कार्यकर्ता मागे राहतोय किंवा बरोबर बरोबर जरा प्रचार भाग घेत नाही, त्या त्या ठिकाणचे नंबर आम्हाला ताबडतोब ते कळवतात, त्या त्याप्रमाणे आम्ही काम करतो आहोत. आणि सगळं अजित पवार राष्ट्रवादी गट आणि समता परिषद आम्ही सगळे जे आम्हाला जे काम योग्य आमची जबाबदारी ते आम्ही पार पाडतो.
आपली सभा होणार आहे मतदारसंघात.
ठीक आहे, आता आहे ना उद्या पवार आपला मुख्यमंत्री प्राईम मिनिस्टर साहेबांचीच मिटिंग आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, जास्ती सभा घेऊन सुद्धा कार्यकर्त्यांना सभांमध्ये अडकवण्याचं काही कारण नाही. कार्यकर्त्यांना तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन त्यांनी काम करणं अधिक गरजेचं आहे. बूथ अमुक तमुक हे ते ते आणि एकदा प्राईम मिनिस्टर साहेबांची सभा झाल्यानंतर बाकीच्या सभांची काय गरज आहे? बाकी काही छोट्या छोट्या सभा आमच्या जे आहेत, मगाशी सांगितलं पण आमचे तालुका प्रमुख आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहेत तिकडे, किंवा इथे बाळासाहेब लोखंडे त्यांची सगळे ते हे कार्यकर्ते आहेत, ते तर रोज सुरूच आहेत ना छोट्या छोट्या मिटिंग्स, आणि त्या महत्त्वाच्या आहेत. त्या गावामध्ये जाऊन लोकांना बोलवणं, त्यांना समजून, या महत्त्वाच्या मिटिंग्स आहेत, त्या आमची सगळी कार्यकर्ते मंडळी करतायत, ते तुम्हाला कल्पना आहे, ते भारतीताईला पण कल्पना आहे, सगळ्यांना माहिती आहे.
रोहित पवारांनी झालेल्या आता सभेमध्ये असा आरोप केला आहे की पोलीस सिक्युरिटीमध्ये पैशांच्या बॅगा येतात, दोन हजार को दोनशे कोटी रुपये वाटले जातात असा आरोप केला आहे. आणि पोलीस रोहित पवारांनी आरोप केला आता कळवणला सभा झाली ती की पोलीस बंदोबस्तामध्ये सिक्युरिटीमध्ये पैसे वाटप केले जातात आणि मुख्यमंत्री आले तेवढे पैशाच्या बॅगा घेऊन कसे आले.
कोणी काय केलं? हां, मला तर काय बा अजून काय माहिती नाही, मी ती मी पाहिले नाही असं काय
काल परवा संजय राऊतांनी पण तो व्हिडिओ ट्विट केला होता की मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून उतरत होते, त्या बॅगा घेऊन सिक्युरिटीवाले जात होते, त्यावरही त्याचवर त्यांनी हे भाष्य केलंय.
नाही, काय कल्पना नाही मला त्यांनी काय भाष्य केलं हे नाही मी पाहिलं. आणि तो काय तुमचं ते काय म्हणतात ते व्हिडिओ व्हिडिओ ते पण नाही बघितलं. ते आले होते एवढं खरं.
आणि ते सगळ्या लोकांना, वेगवेगळ्या संघटनांना भेटायला ते आले होते. किंवा आणखी काही नाराज लोक आहेत जे त्यांनी प्रचाराला लागणं गरजेचं होतं, बी जे पीचे काही स्थानिक नेते मंडळी, तर त्यांना समजावण्यासाठी ते आले होते.